नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, महिन्याची सुरुवात म्हणजे आज 1 जून, तर आपण 1 जून तर 11 जूनच्या दरम्यानमध्ये किंवा 1 जून तर 5 जूनच्या दरम्यानमध्ये खूप सारी कामं ही सुरुवातीला वन टाईम करत असतो. त्याच्यानंतर मग आपली डेलीचं कामं हे देखील वेगवेगळे असतात, परंतु आपण ही कामं जर वेळेत पूर्ण केली तर आपलं टार्गेट देखील हे व्यवस्थित होणार आहे. तर अगदी तुम्हाला माहिती आहे की महिन्याची सुरुवात झाली म्हणजे आपण सर्वप्रथम THR नोंदवतो. उद्या रविवार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला उद्या ते डेली ट्रॅकर हे ओपन होणार नाही. त्याच्यामुळे आज आणि उद्या म्हणजे आज आणि परवा म्हणजे 3 तारखेला आणि तुम्ही आज अशा पद्धतीने 2 दिवसात तुम्ही THR हे नोंदवू शकता. आता THR संदर्भामध्ये काही जिल्ह्यांमध्ये 7 पाकिटं आलेली आहेत, काही जिल्ह्यांमध्ये 6 पाकिटं आलेली आहेत. तर बऱ्याच जणांच्यामध्ये मनामध्ये खूप साऱ्या शंका आहेत, तर त्या सगळ्या शंकेचं निरसन मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार. मग आमच्याकडे अजूनही THR आलेला नाही, परंतु माझ्या जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील एक पावती मात्र मला ग्रुपवर दिसली. म्हणजे जामनेर तालुक्यामध्ये THR हा 6 महिने ते 3 वर्ष आणि गरोदर स्तनदा मातांचा आलेला आहे. तर आमच्या इकडं 6 पाकिटं आहेत 2 महिन्यासाठी. तर आपल्याला काय करायचं आहे ते पण एक सांगते आणि त्याच्यानंतर ज्यांची 7 पाकिटं आले त्यांचं देखील सांगते. तर आपल्याला माहिती आहे की आपण कशावर जाऊन THR नोंदवायचं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. इथंच आपल्याला 3 ते 6ची गरम ताजाची देखील हजेरी भरायची आहे आणि THR देखील आपण इथंच नोंदवतो. THR हा तुम्हाला महिन्यातून फक्त एकदा नोंदवायचं. बऱ्याच जणांच्या मनात आहे की माल आपल्याला 2 महिन्यासाठी येतो, मग आपण 2 महिन्यासाठी येतो तर आपण तो एकदाच नोंदवायचा का? तर भगिनींनो, आपल्याला तो 2 महिन्यासाठी येतो, परंतु आपल्याला THR हा 2 महिन्याला डिवाईड करून टाकायचा आहे. तर बघा, आपण याच्यावर जाणार, सातवाल्यांचं पण समाधान करणार आणि ज्यांना 6 मिळाले त्यांना देखील सांगणार की आपण कशा पद्धतीने करायचे. बघा, ह्या ऑप्शनवर जायचं. कदाचित माहिती असेल, पण ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी तुम्ही आवर्जून पहा. तुम्हाला माहिती गरोदर स्तनदा आपल्याला इथून जाऊन तो THR नोंदवायचा आहे. आपल्याला गरोदर, त्याच्यानंतर स्तनदा आणि त्याच्यानंतर 6 महिने तर 3 वर्ष. आता मी तुम्हाला 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचं डायरेक्ट याच्यावर जाऊन भरून दाखवणार आहे. बघा, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर ऑप्शन ओपन होणार आणि हे ऑप्शन ओपन झाल्यानंतर तर तुम्हाला इथं ऑप्शन ओपन झाल्यानंतर बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या समोर 25 दिवस THR दिलेला दाखवत असेल. तर बघ, तुम्ही बघू शकता 25 दिवस हा THR झालेला तुम्हाला दिसणार आहे. तर बघा, याच्यासाठी पण काय करायचं हे देखील मी तुम्हाला सांगते. बघा, 25 दिवस आता जर मी पाहिलं तर माझ्या बऱ्याचशा लाभार्थ्यांचे 25 दिवस हे इथं दिसत आहे, त्याच्यामुळे त्यांचा THR हा नोंदवला जाणार नाही, त्यांच्या इथं क्लिक होणार नाही. परंतु आता मी आधी तुम्हाला एक भरून दाखवते आणि त्याच्यानंतर सांगते की आपल्याला हे नेमकं काय करायचं आहे. तर तुम्हाला याआधी देखील सांगितलं होतं की आपल्याला ह्या ऑप्शनवर जाऊन आपल्याला लॉगआउट करायचं आहे. लॉगआउट केलं म्हणजे तुमचं THR हा नोंदवला जाणार आहे. आता बघा, मी याच्यावर क्लिक करत आहे तर याच्यावर क्लिक होत नाही. 3 नंबरला क्लिक करत आहे, त्याच्यावर देखील क्लिक होत नाही. परंतु त्याचं देखील तुम्हाला दाखवणार आहे की लगेच दाखवणार की कसं भरायचं. तत्पूर्वी आपण जे पहिल्या लाभार्थीचं ओपन झालेलं आहे त्याच्यावर क्लिक करून आणि तुम्हाला भरून दाखवते. आता बघा, इथं तुम्हाला 7 दिवस झालेले आहेत. बघा, इथं 7 दिवस आधी आपल्याला दिवस भरून घ्यायचे आहेत. या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला इथं क्लिक करून आधी दिवस करायचे आहेत, याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि आता इथं 3च ऑप्शन आहेत, स्क्रोलिंग करायचं नाही तर आपण 25 दिवसासाठी THR देतो, त्यामुळे 25 करून घ्यायचं. त्याच्यानंतर इथं पाकिट संख्येवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पाकिट संख्येवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर 4 आणि 4पर्यंतच आकडे येणार. का येणार? कारण की आपण हे 2 महिन्यासाठी देतो. जरी तुम्ही 7 पाकिट देत असाल, जरी तुम्ही 6 पाकिट देत असाल, तरी पण आपण 2 महिन्यासाठी देतो. त्याच्यामुळेच आपल्याला ही जे पाकिट संख्या आहे ती 4पर्यंतच आहे की आपण एका महिन्याला ज्यांच्याकडे 7 पाकिटं आले त्यांनी एका महिन्याला 4 पाकिटं दाखवा आणि एका महिन्याला 3 पाकिटं दाखवा, कारण की त्याच्यामध्ये आपण हे करू शकत नाही. परंतु जळगाव जिल्ह्यामध्ये मात्र 6 पाकिटं आलेत, म्हणजे समजा 20 लाभार्थी असतील तर 20 लाभार्थीसाठी 3 प्रकारचा आहार, तिथं तुमचा जो माल उतरवलेला असेल तर तो माल जर तुम्ही पाहिला तर त्याच्यामध्ये तुमचं 40-40ची संख्या असेल, तर मग त्यांनी तो त्यांना एका महिन्यासाठी आपल्याला एका महिन्यासाठी 3 प्रकारचे म्हणजे 3 पॉकेट द्यायचे आहेत आणि दुसऱ्या महिन्यासाठी 3 द्यायचे, असे आपण एकूण 6चा आकडा, 6 पॉकेटचा आकडा आपल्याला पूर्ण करायचा आहे. म्हणून ह्या महिन्याला 25 दिवसासाठी 3 आणि पुढच्या महिन्याला 25 दिवसासाठी 3 पॉकेटं, अशा पद्धतीने THR नोंदवायचा आहे. आता आम्ही सरसकट आमच्याकडे आहार आलेला नव्हता, त्याच्यामुळे मी धरून चालत होते की आमच्याकडे 4 येणार, त्याच्यामुळे मी 4 भरलेला आहे. तर मी ह्या महिन्याला 2च भरणार, कारण की त्यावेळेस माझा 6चा आकडा, कारण जळगाव जिल्ह्यातील एका तालुक्यात उतरला म्हणजे सगळीकडे एकसारखाच असेल. त्याच्यामुळे जर मी माझ्या याच्याकडे यायचा असेल, माझ्या जिल्ह्यातला आहार उतरवण्याची सुरुवात झालेली आहे तर 3च पाकिटांची आहे. त्याच्यामुळे मी तर मागच्या महिन्याला 4 भरून टाकलेले होते, परंतु आता मला 3 ते 4 अधिक आताचे 2 असे 6 पाकिट 2 महिने मिळून म्हणून मी 2वर क्लिक करणार, 2 ह्या ऑप्शनवर क्लिक करणार, कारण की तेव्हाच माझा आकडा हा बसू शकेल. तुम्ही पहिला आता पुढच्याला क्लिक होत नाही, कारण की ते 25 दिवस दाखवता येतं. हे सबमिट करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं पण भरू दाखवते. बघा, सबमिट करायचं आहे, जमा करावर क्लिक करायचं. आता 27पैकी एक लाभार्थी भरला गेला, जर तुम्ही स्क्रीनवर पाहिलं तर एक भरला गेला. आता माझे भरले जात नाही बाकीचे, तर त्याच्यासाठी मी काय करणार, मी ह्या आणखीच्या ऑप्शनवर जाणार. ही समस्या बऱ्याचशा भगिनींना येणार आहे, त्याच्यामुळे मी आणखीच्या ऑप्शनवर जाणार. आणखीच्या ऑप्शन म्हणजे आणखीच्या ऑप्शनवर जाऊनच तुम्हाला ही करायचं आहे. तर बघा, बऱ्याच भगिनींना ही समस्या आहे. तर ज्यावेळेस ज्यांचा THR नोंदवला जात नाही त्यावेळेस त्या भगिनींनी हा पर्याय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, लॉगआउट व्हायचं आहे. तर ह्या ॲरोला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि समजा तुम्ही लॉगआउट आता ही पूर्ण बघून घ्या आणि याच्यानंतर देखील पुढचा पर्याय मी तुम्हाला सांगते. हे ऑप्शन आपल्याकडे आल्यानंतर ठीक म्हणायचं. आता आपण लॉगआउट होत आहे बघा, लॉगआउट करू इच्छिता का, तर आपल्याला आता लॉगआउट व्हायचं आहे.
ठीकवर क्लिक करायचं आहे. ठीकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्याला परत आता लॉगिंग आणि MPIN टाकून लॉगिंग करून घ्यायचं आहे, परत लॉगिंग करून घ्यायचं. काही भगिनींचं लक्षात आलं नसेल म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला परत ते दाखवून देणार आहे. तर बघा, मी परत लॉगिंग करून घेतलेलं आहे आणि आता परत लॉगिंग करून घेतल्यानंतर मला डेली ट्रॅकरमध्ये जाऊन THR हा नोंदवून घ्यायचा आहे, कारण की ह्या मेथडने जर तुम्ही गेला तर तुमचा THR नोंदवला जात नाही, ही समस्या देखील दूर होणार आहे आणि त्याच पद्धतीने THR हा भरायला तुम्हाला सुलभ होणार आहे. आणि हे काम अगदी लागलीच होतं, फक्त नेटवर्कचा काही प्रॉब्लेम असेल तरच आपल्याला काही गोष्टींसाठी थांबावं लागतं, परंतु जर नेटवर्क व्यवस्थित असेल तर तुम्ही नक्कीच हे काम लगेच करू शकता. आता माझ्याकडे देखील नेटवर्कचा इश्यू आहे. ग्रामीण भागामध्ये आपण राहतो तर ग्रामीण भागामध्ये सगळ्यांनाच खूप मोठी ही अडचण आहे. बहुतेक शासनाने ही अडचण लवकर दूर करावी, कारण की जर ऑनलाईन काम करायला लावता तर त्यांनी हे देखील तेवढंच बघणं महत्त्वाचं आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघू शकता, मी एक वेळेस लॉगिंग करण्याने झालं नाही तर मी दोन वेळेस लॉगिंग केलं आणि अशा पद्धतीने जर तुम्ही पाहिलं तर आता सगळ्या लाभार्थींचं मला एकीकडून THR हा नोंदवता येणार आहे. आपण बघू शकता की जर तुमचं ह्या पद्धतीनं जर होत नसेल तर तुम्हाला परत दुसरी पद्धत वापरायची आहे. ती पद्धत म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन प्ले स्टोअरमध्ये जाऊन अनइन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि अनइन्स्टॉल केल्यानंतर परत तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जर लॉगआउट करून जर तुमचं लॉगआउट करून लॉगिन करून जर झालं नाही, आता माझं तर मी तुम्हाला दाखवलं की माझ्या लाभार्थ्यांवर क्लिक देखील होत नव्हतं, 25 दिवस दाखवत होते, परंतु त्यासाठी मी एक वेळेस लॉगिन केलं. एक वेळेस लॉगिन केल्यानंतर परत होत नव्हतं तर मी दोन वेळेस लॉगिन केलं आणि दोन वेळेस लॉगिन केल्यानंतर मात्र मला माझे जे लाभार्थी आहेत तर ते सगळे लाभार्थी या पद्धतीने भरले जाते. तुम्ही बघू शकता मी आता इकडून सगळे लाभार्थी भरत आहे. तर अशा पद्धतीने भगिनींनो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ज्यांचे 6 पाकिटं आलेले आहेत त्यांनी 3 पाकिटं दाखवा आणि 25 दिवस असे एका महिन्यासाठी, आणि ज्यांचे 7 पाकिटं आलेले आहेत त्यांनी 25 दिवसासाठी एका महिन्याला 4 पाकिटं आणि दुसऱ्या महिन्याला 3 पाकिटं अशा पद्धतीने आपण जो THR आलेला आहे तो वितरित करायचा आहे. आता मला माहीत नसल्यामुळे मी तुम्हाला आधीच बोलले की आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या याच्या जिल्ह्यामध्ये किंवा माझ्याकडे अजूनही THR हा आलेला नाही आणि त्याच्यामुळे ज्या 1-2 स्लिपा बघितल्या किंवा ज्यांच्या ठिकाणी आलं त्या हिशोबाने मी रँडम 4 दिवस भरलेले होते. त्याच्यामुळे आता 6 पाकिट पूर्ण करण्यासाठी मी 2 पाकिटं आता टाकणार, कारण की जिल्ह्यामध्ये एका तालुक्यात उतरलं तेच सगळीकडे येणार एवढं कन्फर्म असल्यामुळे मी या पद्धतीने करून घेणार. तर अशा पद्धतीने भगिनी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये THR हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आपला रिपोर्टिंगमध्ये देखील आकडा हा तो येणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही डेली ट्रॅकर ओपन होतं तेव्हाच आपल्याला THR नोंदवता येतं. त्याच्यामुळे आजच्या दिवस आणि सोमवारी 3 तारखेला तर अशा पद्धतीने THR नोंदवून घ्या. आणि ज्यांना ही अडचण येत असेल, जशी अडचण मला आली की 25 दिवस आहाराचे बाळाचे दाखवत असतील किंवा मातेचे दाखवत असतील, तर त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच ह्या पद्धतीने लॉगिंग करून, लॉग आउट करून लॉगिंग करायचं आहे. आणि तरी देखील होत नसेल तर तुम्हाला मात्र प्ले स्टोअरमध्ये जाऊन अनइन्स्टॉल करायची पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला आणि परत इन्स्टॉल करून घ्यायची, म्हणजे तुम्ही THR हा नोंदवू शकता. तर अशा पद्धतीने मी सगळ्या लाभार्थ्यांचं एक एक करून THR नोंदवून घेणार आहे आणि सगळे लाभार्थी पूर्ण झाले का मग आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. आता मी माझे लाभार्थी नोंदवून घेते. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं की भगिनींनो, 1 ते 3 तारखेदरम्यान आपल्याला THR हा नोंदवायचा आहे आणि वजन आणि उंची तुम्ही रविवारी भरू शकता, इतर कामं देखील रविवारी करू शकता, परंतु THR हा मात्र रविवारी भरता येणार नाही, कारण की तो डेली ट्रॅकरमध्ये जाऊन भरायचा आहे आणि डेली ट्रॅकर आपल्याला माहिती आहे की रविवारी ओपन होत नाही, पण लाभार्थींचं काम तुम्ही करू शकता. आता वजन उंचीच्या संदर्भात देखील उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही Active अंगणवाडी ह्या चॅनलवर जुळून राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्कीच करत चला आणि तुमच्या कमेंटने देखील माझा उत्साह वाढत असतो. तुम्हाला ज्या अडचणी माझ्या पद्धतीने सोडवतात ते तो सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.